कोपरगावमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं महिला मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी खासदार सुप्रिया सुळे यांनी सरकारवरती आणि मुख्यमंत्र्यांवरती घणाघाती टीका केली आहे. अनेक मान्यवरांची इथे उपस्थिती होती. मी मुख्यमंत्र्यांच्या जागी असते तर तात्काळ आमदार राम कदम यांचा राजीनामा घेतला असता, असं वक्तव्य राष्ट्रवादी खासदार सुप्रिया सुळे यांनी भाजपचे आमदार राम कदम यांच्या विरोधामध्ये केलंय. कोपरगाव तालुका राष्ट्रवादी महिला काँग्रेस पक्षाच्या वतीनं घेण्यात आलेल्या महिला मेळाव्यामध्ये त्या बोलत होत्या. यावेळी कर्मवीर शंकरराव काळे सहकारी कारखान्याचे चेअरमन युवा नेते आशुतोष काळे, प्रियदर्शिनी इंदिरा महिला मंडळाच्या अध्यक्षा सौ पुष्पाताई काळे, जिल्हा सहकारी बँकेच्या संचालिका सौ चैतालीताई काळे, नगरसेवक संदीप वरपे आदी मान्यवरांसह राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि महिला मोठ्या संख्येनं इथे उपस्थित होत्या.
म्हणजे दुर्दैव आहे एका गोष्टीचं वाटतं की एक जबाबदार व्यक्ती जर मुलींना उचलून न्यायची भाषा करत असेल तर हा महाराष्ट्र चाललाय तरी कुठे? आणि त्याच्या पुढे जाऊन मी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना, त्यांना खूप सोशल मीडियाची हौस आहे, ट्विटर, फेसबुक, की त्यांना ओपन ट्विटर आणि फेसबुकवर पत्र लिहिलं की माननीय मुख्यमंत्री, एक खास आमदार मुलींना उचलून न्यायची भाषा करताय, त्याच्यावर काहीतरी तुम्ही बोला. तुम्ही जर गप्प बसला तर लोकांना काय वाटेल की ह्याचा अर्थ माननीय मुख्यमंत्री, आणि मुख्यमंत्री का म्हणते, कारण का माननीय मुख्यमंत्रीच या राज्याचे गृहमंत्री आहेत. सगळी पोलिसांची यंत्रणा ह्याच गृहमंत्र्यांच्या अंडर येते. आणि जर ही गुंडागर्दी तुमच्याच पक्षातला माणूस करत असेल आणि तुम्ही जर गप्प बसला तर बाकी गुंड्यांनी काय समजायचं की मुख्यमंत्र्यांना मुलींना उचलणं चालतंय. तसा अर्थ होतो की नाही? मी तुम्हाला सांगते, मी या राज्याची गृहमंत्री असते आणि हा जर मंत्री माझ्या, हा जर आमदार माझ्या पक्षाचा असता तर मी त्याला सांगितलं असतं राजीनामा द्या, सत्ता गेली तरी चालेल पण महिलांची सुरक्षितता हा महत्वाचा. सगळ्या गोष्टी काय सत्तेसाठी करायच्या नसतात. सत्ता ही कशासाठी असते? सत्ता ही सर्वसामान्य माणसाला अधिकार देण्यासाठी असते, त्यांची सेवा करण्याची असते. बस कोणी काही उदाहरण नाही देत, त्याला सत्तेची मस्ती म्हणतात. त्यांना इतकी सत्तेची मस्ती चढली आहे की त्यांना काही उचलावं. मी त्या दिवशी त्यांना सांगितलं होतं की आज नंतर या भाजपचा एकही किंवा कुठलाही आमदार आणि पदाधिकारी कुठल्याही महाराष्ट्रातल्या लेखीबद्दल एक जरी चुकीचं वक्तव्य काढलं तर गाठ या सुप्रिया सुळेची लाटणं घेऊन नाही ना त्याच्या घरी पोहोचले तर मला काय बाकी काय, अरे आपल्याला त्याला पुरुषांना त्रास द्यायची गरज नाही, आपण खमके आहोत पोरी. 17 वर्षाची मुलीने मला प्रश्न विचारला, तुम्ही सत्तेतून उतरून सत्य कधी बोलणार?
तुम्ही विचार करा की मी 17 वर्षाची मुलगी विचारत होती भाजपच्या सरकारला की तुम्ही सत्तेमध्ये आहात, ठीक आहे, पण सत्तेत असताना तुम्ही सत्य कधी बोलणार, खरं कधी बोलणार? तिथं माझे ज्येष्ठ बंधू कैलासवासी आर आर पाटलांची आठवण येते. ह्या राज्यामध्ये सगळ्यात मोठी, आणि हा लाडका शब्द मुख्यमंत्र्यांचा आहे, पारदर्शक. आम्ही पारदर्शक कामच करत होतो, त्याच्यामुळे आम्हाला म्हणायचीच गरज नव्हती. हे मुख्यमंत्र्यांना सारखं म्हणावं लागतं की पारदर्शक कारभार, पारदर्शक कारभार. पण ह्या राज्यामध्ये सगळ्यात मोठी पोलीस भरती जर कुठल्या काळात झाली असेल तर ती कैलासवासी आर आर पाटलांच्या काळात झाली आणि त्या काळाच्या सगळ्या मुलींना नोकऱ्या मिळाल्या. बरोबर आहे? तर परीक्षा घ्या, काय म्हणायचं ना. आम्ही असा निर्णय घेतला की प्रत्येक राज्याने आता निर्णय घ्यावा, परीक्षा घ्यायची का नाही, मुलं नापास करायची नाही. पण आता तुमच्या सगळ्यांचं एकूण मत असं दिसतंय की परीक्षा घेतली, एखादा मूल तिसरी चौथीत नापास झालं तरी काही नाही, नववीत शाळा सोडण्यापेक्षा दुसरी तिसरीत नापास झालेलं चांगलं. आता हेच तर निर्णय आम्ही दिल्लीत घेतला.
कोपरगाव तालुक्याचा विकास थांबला असून या तालुक्याला 10 वर्ष मागं नेण्याचं काम लोकप्रतिनिधींनी केलं आहे, असं यावेळी युवा नेते आशुतोष काळे म्हणाले. दरम्यान यावेळी मोठ्या संख्येनं महिला, विद्यार्थिनी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी इथे उपस्थित होते.
विधानसभा गाठून आज 4 वर्ष पूर्ण झाले, पण सांगायला मग अतिशय दुर्दैव वाटते, कोपरगाव तालुक्याचा विकास त्या ठिकाणी थांबलेला आहे. या तालुक्याला 10 वर्ष मागे नेण्याचं काम त्या ठिकाणी प्रतिनिधी केलं आणि म्हणून जे काही कामं माजी आमदार अशोकरावजी काळेसाहेब यांच्या काळामध्ये झाले, ते विरोधी पक्षाचे आमदार होते, पण विरोधी पक्षाचे आमदार असताना पवार साहेब असतील, अजितदादा असतील, पवार कुटुंबीय असेल आणि आमचा काळे परिवार आहे, यांचे जिव्हाळ्याचे संबंध असल्यामुळे जे सहकार्य पवार साहेबांनी आणि अजितदादांनी केलं त्याच्यामुळे 10 वर्षाच्या काळामध्ये आदरणीय अशोकदादांनी तालुक्याच्या विकासामध्ये, तालुक्याच्या इतिहासामध्ये एवढी विकास कामं केली की अद्यापर्यंत झाली नाही. आणि म्हणून आजचा जो काय काळ आहे, आताचे जे काही लोकप्रतिनिधी आहेत ते सातत्याने मी महिला असल्याचं रडगाणं त्या ठिकाणी गातात आणि तालुक्यामधल्या सर्व जनतेला त्या ठिकाणी रडायला लावतात.
योगेश डोखे, सी 24 तास, कोपरगाव. सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.